नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठी सुंदर सुविचार. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठी सुंदर सुविचार. एक नंबर, कष्ट आणि प्रयत्नाशिवाय यश कधीच मिळत नाही. दोन नंबर, सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमी विजय मिळवतात. तीन नंबर, आदर हा संवादाचा मुख्य आधार आहे. चार नंबर, अनुभव हे ज्ञानाचे सर्वोत्तम शिक्षक आहेत. पाच नंबर, प्रश्न विचारणे ही ज्ञानाच्या शोधाची पहिली पायरी आहे. सहा नंबर, आदर दिला तरच आपली मूल्ये आणि संस्कार टिकून राहतात. सात नंबर, नम्रता हीच खरी सज्जनतेची ओळख आहे. आठ नंबर, सौम्य शब्दांनी कठोर हृदय देखील जिंकता येतात. नऊ नंबर, नम्रता माणसाच्या व्यक्तिमत्वाला उजाळा देते. दहा नंबर, अहंकार हा माणसाच्या प्रगतीचा मोठा शत्रू आहे. अकरा नंबर, विनम्रता आणि अहंकार हे एकत्र कधीच राहू शकत नाहीत.
बारा नंबर, जेथे अहंकार आहे तेथे स्नेह आणि प्रेम नाही. तेरा नंबर, मोठेपणाने वागण्यासाठी अहंकाराला त्याग करावा लागतो. चौदा नंबर, आत्मपरीक्षण केल्यास अहंकार नाहीसा होतो. पंधरा नंबर, आदर्श मूल्ये असलेली व्यक्ती समाजाचा आधारस्तंभ बनते. सोळा नंबर, नैतिक मूल्ये आणि संस्कार हीच आपली खरी ओळख आहे. सतरा नंबर, सत्य, इमानदारी आणि नम्रता ही जीवनातील सर्वोच्च मूल्ये आहेत. अठरा नंबर, शहाणपणाने घेतलेले निर्णय आयुष्य बदलून टाकतात. एकोणीस नंबर, शांतपणे विचार करून घेतलेले निर्णय नेहमी योग्य ठरतात. आणि वीस नंबर, विचारपूर्वक केलेली कृती नेहमी फळ देणारी असते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.